नंदुरबार शहरामध्ये वादातून झालेल्या खुनाच्या प्रकरणानं आता तणाव निर्माण झाला होता या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत सहा संशयित अटक केली आहे परंतु या खून प्रकरणी पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील सहभाग असल्याचा संशय पोलीस विभागाला आला असल्यानं सदरील प्रकरणामध्ये पोलीस कर्मचाऱ्याला अटक करण्यात आली असून त्याचं निलंबन करण्यात आलंय फोन करणे आरोपी बरोबर फिरणे तसेच घटना घडली यावेळेस पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होता त्यामुळं त्याचाही या कटामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे यावरून त्याला अटक करण्यात आली असून त्याचं निलंबन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी सांगितलं नागरिकांनी शांतता राखावी आणि कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये तसेच कायदा हातामध्ये न घेता पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे काय नमस्कार परवा जे घटना घडली ज्यामध्ये दोन व्यक्तींमध्ये वाद झाला एक वैयक्तिक कारणावरून झालेले वादामध्ये एक व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला चाकूने हल्ला केला त्यामध्ये जे पीडित होते त्यांची काल दुर्दैवाने मृत्यू झाली आणि यामध्ये गुन्हा दाखल होऊन आगे टू मर्डरचे कलमांवये गुन्हा दाखल होता आता त्याच्यामध्ये मर्डरचे कलम लागलेले आहे या फिर्यादमध्ये नमूद असलेले दोन्ही आरोपी पोलिसांनी अटक केलेली आहे या, या दुसरा आरोपी पोलीस विभागाशी संबंधित असल्याने त्यांच्या विरुद्ध निलंबनाची कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे आणि पुढे त्यांच्यावर विभागीय स्तरावर कडक कारवाई करण्यात येणार आहे या गुन्ह्याचे नंतर जे गुन्हे घडले त्यामध्ये सुद्धा जे आरोपी होते त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि मान्य न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात आलेला आहे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारची अफवा किंवा गैरसमज पसरवणारी अशी संदेश कोणीही पाठवू नये आणि तपासाला हानी पोचेल किंवा तपासाला त्याचा विपरीत परिणाम होईल अशा प्रकारची जे व्हिडिओज आहे ते कोणी सोशल मीडियावर व्हायरल करू नये विशेष करून जे घटना संबंधित व्हिडिओज आहे त्यांना कोणीही व्हायरल करू नयेत ज्या जेणेकरून तपासावर त्याचा विपरीत परिणाम होईल या व्यतिरिक्त शहरामध्ये शांतता ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठिकठिकाणी थीक लावण्यात आलेला आहे आणि सर्वांना माझा आग्रह आहे शांततेने पोलीस प्रशासनाच्या सहकार्य करा आणि जे घडलेली घटना आहे ती दुर्दैवी आहे आणि त्यामध्ये पोलिसांनी तातडीने कारवाई केलेली आहे आणि पुढे सुद्धा त्यामध्ये जेवढा लवकर होईल तेवढा लवकर दोषारोपपत्र सादर करण्यात येईल सर्वांना पुन्हा एकदा शांततेचा आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र